Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. ते आपण करू स्वागत चातुर्मासाचे. चातुर्मास म्हणजे हे बघा, मास म्हणजे महिना, चार महिने. हे कुठले महिने? हे हिंदू कॅलेंडरप्रमाणे आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन हे चार महिन्यांना चातुर्मास म्हणतात. आषाढी एकादशीपासून शुद्ध चालू होते तर अश्विन एकादशीपर्यंत ह्या कालावधीला आपण चातुर्मास म्हणतो. पूर्वीपासून आपल्यात अशी समजूत आहे, चातुर्मासात आपले देव झोपी गेलेले असतात, शयन म्हणजे ते निद्रावस्थेत असतात. त्यामुळे आपल्याकडे पूर्वीपासून चातुर्मास पाळला जातो. आपल्याकडे इवन कांदा, लसूण किंवा आणि काही काही पदार्थ चातुर्मासात लोक पाळत नसाय खात नसायचे. म्हणजे घरात सुद्धा कांदा लसूण आणत नव्हते किंवा आणि काही कोणी वांगी, बटाटे असं काही ते ते काय प्रदेशाप्रमाणे ठरलेलं असायचं. ते चातुर्मासात लोक काय करायची मग? काहीतरी नियम पाळायचे. ते काय नियम असतात? पूर्वीचे नियम पाळत होते. चातुर्मासाचे नियम म्हणजे अमुक वाचायचं, तमुक वाचायचं काही. आज आता मी आपल्याला चातुर्मासाचे नियम, आपण काय नियम पाळायचे. एक पहिला, आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपलं आरोग्य चांगलं टिकवण्यासाठी आपण काहीतरी करायचं. आणि आपण काहीतरी नवीन उपक्रम चालू करू. चातुर्मास चालू झाला ना, हे चातुर्मासात मी अमुक करणार. किंवा आपले काही बॅड हॅबिट्स असले की ते सोडायचं आपण नियम करूया. मला वाटते आपण आधुनिक काळात हे नवीन पद्धतीप्रमाणे चातुर्मासाचा welcome करायला पाहिजे. आता उद्यापासून आपला चातुर्मास चालू होतो, ते आपण त्याचं स्वागत करूया. अच्छा, have a good day.